पशुसंवर्धन विभाग आपण या अगोदर अर्ज जे केले होते, गाई म्हशी असतील, शेळीपालन असेल किंवा 100 कुक्कुटपालनचे जे आहेत त्यासाठी अर्ज केले होते, बरोबर. तर यामध्ये मित्रांनो आपल्याला कागदपत्र अपलोड करण्यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांना मेसेज आलेले आहेत. ते मेसेज आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या वेबसाईटवरती जायचं आहे. जसं की या वेबसाईटवरती ऑलरेडी आलेलो आहे. इथे तुम्हाला बघा, इथे ऑप्शन दिसतोय कागदपत्र अपलोड करा. तर कागदपत्र अपलोड करावरती जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा आपल्याला एक नोटीस येते, कागदपत्र अपलोड करताना एरर मेसेज दिसल्यास 5 ते 10 सेकंद थांबून पुन्हा प्रयत्न करायचा आहे, बरोबर. कागदपत्र अपलोड करण्यासाठी SMS आला असून पण वेबसाईटवरती पर्याय उपलब्ध नसल्यास इतर ब्राउझर किंवा डिव्हाइसवरून प्रयत्न करावा. म्हणजे आपल्याला कागदपत्र अपलोड करायला ऑप्शन येत नसेल तर आपण दुसरं ब्राउझर किंवा दुसरा मोबाईल किंवा दुसरा लॅपटॉप वगैरे वापरू शकतो. आणि कृपया वेबसाईटवरती मार्गदर्शित केलेल्या सूचनांचा पालन व बरोबर ऑपरेटिंग सिस्टम आणि अपडेटेड ब्राउझरने लॉग इन करावे, बरोबर. ह्या तीन गोष्टी झाल्या. बंद करावरती क्लिक करतोय. बघा इथे आणखी ऑप्शन्स आहेत मित्रांनो. हे बघा, लाभार्थ्यांना कागदपत्रे अपलोड करताना काही तांत्रिक अडचण उद्भवल्यास या नंबरवरती कॉल करायचा आहे, जसं की त्यांनी नंबर दिलेला आहे. यानंतर आहे महत्त्वाची सूचना, कागदपत्र अपलोड करताना 100 KB पर्यंत असावीत. 100 KBच्या वर जर जात असतील डॉक्युमेंट्स तर तुम्हाला ते अपलोड करता येणार नाहीयेत. आणि जे आपण कागदपत्र अपलोड करतोय तो JPG, JPG, JPEG, JPEG, PNG आणि PNG, बरोबर. म्हणजे काय की फोटोज पाहिजे, त्यामध्ये PDF नकोय, PDF upload होणार नाही मित्रांनो. फोटोमध्ये तुम्ही हे अपलोड करू शकता. त्यानंतर अर्ज प्रतीक्षाधीन ठरल्यानंतरच कागदपत्र विहित वेळेतच कागदपत्रे अपलोड करता येतील. म्हणजे जी तारीख आहे 15 तारखेपर्यंत, 15 जूनपर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट्स हे अपलोड करायचे आहेत. त्याच्यामुळे लवकर अपलोड करून घेऊ शकता मित्रांनो. तुम्ही कोणाला करायचे असतील तर तुम्ही संपर्क साधू शकता. माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. कुठेही असाल तर तुम्ही डॉक्युमेंट्स व्हॉट्सअपला पाठवता तर तुम्हाला ते अपलोड करून दिले जातील. यानंतर आहे निवडा या बटनावर क्लिक करून कागदपत्र अपलोड करावीत. मी तुम्हाला दाखवतो निवडा बटन कुठे येणार आहे. यानंतर आहे बघा, अर्जदार नोंदणीच्या वेळेस देण्यात आलेला आधार कार्ड नंबर व पासवर्ड भरून लॉग इन करा या बटनावरती क्लिक करणे. म्हणजे हा जो आधार कार्ड क्रमांक आणि पासवर्ड आहे लॉग इन करावरती क्लिक करायचं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर 5 नंबरचा आहे कागदपत्र अपलोड करताना फाईल निवडायचे. त्यानंतर सेव्ह करण्यापूर्वी शेजारी दिलेल्या विंडोमध्ये अपलोड केलेल्या कागदपत्राची खात्री करूनच सेव्ह करावी. म्हणजे आपण जे डॉक्युमेंट सिलेक्ट करणार आहोत, सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला शेजारी ते डॉक्युमेंट दिसणार आहे आणि त्यानंतरच आपल्याला सेव्ह म्हणून करायचं आहे मित्रांनो, बरोबर. 6 नंबरचा आहे कागदपत्र जतन करण्यापूर्वी ते योग्य आहे त्याची खात्री करून घ्यावी, कारण की तुम्हाला परत डॉक्युमेंट्स अपलोड करता येणार नाहीये. आणि 7 नंबरचा आहे मित्रांनो की योजनेच्या लाभार्थी निवडी निकषानुसार अपलोड केलेल्या कागदपत्राव्यतिरिक्त अनुषंगिक अतिरिक्त कागदपत्राची मागणी पशुधन विकास अधिकारी, पंचायत समिती किंवा जे पण पशुसंवर्धन अधिकारी असतील यांनी केल्यास ते कागदपत्र आपल्याला उपलब्ध करून द्यावे लागतील. आणि पासवर्ड काय असणार आहे, युजर नेम तर तुमचा आधार नंबर आहे आणि पासवर्ड असेल तुमचे मोबाईल नंबर जो टाकला होता त्याचे शेवटचे 6 आकडे, बरोबर. तर आपण काय करतोय मित्रांनो बघा, इथे आधार नंबर टाकून घेतोय आणि इथे पासवर्ड जो आहे तो पासवर्ड टाकून घेतोय आणि त्यानंतर कंटिन्यू केल्यानंतर काय ऑप्शन येईल ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. आपण लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला इथे ऑप्शन आलाय बघा, कागदपत्रे अपलोड करा आणि जे कागदपत्र अपलोड करा इथं निवडा जो ऑप्शन त्यांनी सांगितला होता तिथं निवडावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या व्यतिरिक्त SMS येऊन सुद्धा आपल्याला निवडा ऑप्शन आलेला नाहीये. तर तुम्हाला बघा ही हिरवी कलरची पट्टी जी दिसते इथे तुम्हाला एक फॉर्म भरायचा आहे, म्हणजे तुम्हाला ते पुढची प्रोसिजर काय असेल तुम्हाला ते समजेल. आता निवडावरती आपण जेव्हा क्लिक करतो मित्रांनो, तर निवडावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कशा प्रकारचं पेज ओपन होणार आहे, ते कोणते कोणते डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे हे तुम्हाला त्या पेजवरती दिसणार आहे मित्रांनो. आपण निवडावरती क्लिक करतो मित्रांनो. आता आपण काय केलेलं आहे, निवडावरती क्लिक केलेलं आहे. निवडावरती क्लिक केल्यानंतर स्टार म्हणजे रेडमध्ये जे स्टार आहे असे चिन्ह असलेले कागदपत्र अपलोड करणे अनिवार्य आहे, बरोबर, म्हणजे ते कंपल्सरी आहे मित्रांनो. त्यानंतर आहे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, म्हणजे काय तुमचं ज्यावरती फोटो आहे ते ओळखपत्र, ज्यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड दोन्हीपैकी काहीही देऊ शकता तुम्ही. यानंतर सातबारा अनिवार्य म्हणजे कंपल्सरी आहे, सातबारा टाकायचा आहे तुम्हाला. सातबारा नसेल तर काय करू शकता ते सुद्धा तुम्हाला खाली दाखवणार आहे. त्यानंतर आठव उतारा इथे अनिवार्य आहे, आठव उतारा आपल्याला अपलोड करायचा आहे. अपत्य दाखला स्वयं घोषणापत्र असेल तरी चालेल, अनिवार्य आहे. यानंतर आधार कार्ड कंपल्सरी आहे, अनिवार्य म्हणजे कंपल्सरी. रहिवासी प्रमाणपत्र स्वयंघोषित टाकू शकता मित्रांनो तुम्ही. बँक खाते पासबुक सत्यप्रत, बँक जे पासबुक आहे त्याचं अपलोड करायचं आहे. राशन कार्ड, राशन कार्ड का, कारण की आपल्याला एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल यासाठी आपल्याला राशन कार्ड अपलोड करायचं आहे. सातबारामध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र लागेल किंवा दुसऱ्याची जागा भाडे तत्वावर घेतोय आपण याचा करारनामा मित्रांनो लागणार आहे, जमीन नसेल तर आपल्याला. यानंतर आहे अनुसूचित जाती जमाती असल्यास जातीच्या दाखल्याची सत्यप्रत असल्यास अनिवार्य, बरोबर. यानंतर आहे दारिद्र्य रेषेखालील असल्याचे प्रमाणपत्र असल्यास अनिवार्य. दिव्यांग असल्यास कंपल्सरी दिव्यांग दाखला. बचत गट असल्यास बचत त्याचे प्रमाणपत्र किंवा बचत गटाच्या बँक खात्याच्या पासबुकाची पहिल्या पानाची साक्षांकित प्रत हे लागणार आहे. वय, जन्मतारखेचा पुरावा सत्यप्रत, शैक्षणिक पात्रतेचा दाखला आणि स्वयंरोजगार कार्यालयाचे नाव नोंदणी कार्डचे सत्यप्रत. म्हणजे तुम्ही जर दाखवलं असेल की तुम्ही सुशिक्षित बेरोजगार आहात तर हे लागणार आहे मित्रांनो. आणि प्रशिक्षण जर घेतलं आहे कोणत्या संस्थेकडून वगैरे तर प्रशिक्षण घेतल्याचं प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे, बरोबर. आता कसं करायचंय तर तुम्हाला इथं चूज फाईल करतोय आपण, त्यानंतर आपल्याला सेव्ह ऑप्शन येणार आणि सेव्ह करण्याच्या अगोदर तुम्हाला कशा प्रकारे ऑप्शन येतो तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो.
केलंय, हे थंब जो आहे तो थंब घेतलेला आहे इथे, बरोबर. हे इथे दिसला की व्यवस्थित डॉक्युमेंट आहे नाही आहे आपलं, ते असेल तरच इथे आपल्याला सेव्हवर क्लिक करायचं आहे, अदरवाईज सेव्ह करायचं नाहीये. कागदपत्र पाहिजे, कागदपत्र बरोबर असेल तरच आपल्याला सेव्ह करायचं आहे मित्रांनो. आणि सेव्ह केल्यानंतर ही जी बाजू आहे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, हे गायब होतं मित्रांनो, बरोबर. गायब कसं होईल हे तुम्हाला मी दाखवतोय. आता मी अपलोड करून घेतोय मित्रांनो आणि तुम्हाला मी दाखवतो की कशा प्रकारे ते गायब होणार आहे. मी फोटो ओळखपत्राची सत्यप्रत हे इमेज चूज केलेले आहे आणि ते ब्लॅक केलं आहे because थोड्याशा ज्या गाईडलाईन्स असतात त्यामुळे. यानंतर आपण काय करतोय, सेव्हवरती क्लिक करतोय. बघा सेव्हवरती क्लिक केलेलं आहे. निवडलेले कागदपत्र योग्य आहे व जतन करण्यास अंतिम संमती आहे का, जतन करावरती क्लिक केलं. बघा जतन करावरती क्लिक केलंय, वरची जी बाजू होती ती गायब झालेली आहे, तिथे तुम्हाला ते दिसणारच नाही ऑप्शन, बरोबर. आता यानंतर आहे सातबारा निवडायचं. तर अशाच प्रकारे सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. अपलोड केल्यानंतर तुम्हाला काही अपडेट वगैरे येत नाही, बट अपलोड करून घ्यायचं आहे आणि सगळे जे ऑप्शन्स आहेत ते एक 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 करत गायब होणार आहे. म्हणजेच तुमचं ते जे डॉक्युमेंट्स तुम्ही अपलोड करताय ते अपलोड झालेले आहेत मित्रांनो, बरोबर. आता या व्यतिरिक्त कोणाला डॉक्युमेंट्स अपलोड करून द्यायचे आहेत, कुठेही आहात महाराष्ट्रामध्ये ॲप्लिकेशनचं स्टेटस कळत नाही आहे तर तुम्ही बिंदास्त मेसेज किंवा कॉल करू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, व्हॉट्सअपलाही मेसेज करू शकता मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडला आहे तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका, कारण की मित्रांपर्यंत शेअर करतात त्यांना सुद्धा या गोष्टीचा फायदा होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.